हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंना आणि माझ्या मैत्रिणींना. तर शुभ सकाळ मैत्रिणींनो. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर व्हिडिओ आपला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ असणार आहे श्यामच्या केळवणाचा. तर आपल्या रिलेटिव्जमध्ये जर कोणाचं लग्न जमलं ना तर आपण त्यांना केळवणाला बोलवतो. तर सध्या आता ही खूप ट्रेंडिंग पद्धत चालू झालेली आहे. जर आपल्या रिलेटिव्जमध्ये कोणाचं लग्न जमलं तर आपण केळवण करत असतो. तर केळवण हा पूर्वीपासून आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये चालणारा पूर्वीपासूनचा एक छान असा संस्कार आहे. तर केळवण का करतात हे सांगते मी तुम्हाला. तर केळवण करण्यामागचा उद्देश असा होता की पूर्वीच्या काळी ज्या म्हणजे मुलीचं केळवण केलं जायचं, जी नवरी असायचं तिचं केळवण कराय केलं जायचं. तर ते यासाठी केलं जायचं की ती नवरी आता तिच्या जे जवळचे नातेवाईक असतात, आई, वडील, भाऊ, बहीण आणि तिच्या जे रिलेटिव्ज जे जवळचे असतात, तर त्यांना सोडून ती दुसऱ्या घरी संसार करायला जात असते. तर त्यामुळे काय होतं ना, तर तिचं संसारामध्ये ती खूप भरपूर असा वेळ देता यावा तिला आणि नंतर मग ती तो वेळ आपल्या संसारासाठी देत असते आणि त्यानंतर मग ती माहेरच्यांना लो माहेरच्या लोकांच्या भेटीगाठी आणि माहेरच्या लोकांना वेळ देणं तिचं कमी होऊन जातं कालांतराने. त्याच्यामुळे मग तिचे लाडासाठी तिचा एक कौतुक सोहळा म्हणून आपण केळवण करतो. तर केळवण यासाठी करतो तर ती की त्या मुलीचे हे माहेरपण आता थोडे म्हणजे आता माहेरपणाला सुरुवात होणार आहे त्या मुलीची आणि आता ती मुलगी परक्या घरी जाणार आहे. त्यामुळे मग आपण तिला केळवणासाठी बोलवतो आणि तिला छान छान असं गोडधोडाचं जेवण खाऊ घालतो, काहीतरी छान अशी भेटवस्तू देतो. तर अशा पद्धतीने केळवण केलं जातं. तर बघा, इथे सुद्धा मी श्यामच्या केळवणाची तयारी केलेली होती. तर श्याम येणार होता आज आणि त्याचं खूप म्हणजे अर्जंट बेसिसवर मला समजलं की आज तो येणार आहे, मग त्याच्या शॉपिंगसाठी थोडेसे राहिलेल्या. तर मग त्याचे मित्रसुद्धा होते सोबत त्याच्या. तर म्हटलं चला तो आज येतोय तर मग केळवणसुद्धा करून घेऊया. तर मग जसं त्याने मला कॉल केला म्हणजे एकदम एका तासात ही सगळी तयारी केली होती मी आणि स्वयंपाकसुद्धा होता परत त्यात. तर ही सगळी तयारी करण्यासाठी मग मला भरपूर वेळ लागला. तरी एक तासात मग मी जसं जमेल तसं पटपट घरात जेवढ्या वस्तू अवेलेबल होत्या तेवढ्या सगळ्यांनी केलं आणि फुलं वगैरे घेऊन आली होती. मग तो त्याने जसं सांगितलं तसं फुलंसुद्धा आणले जवळून आणि पटकन डेकोरेशन केलं. तर मस्त फुलांचं थोडंसं छोटंसं डेकोरेशन केलं होतं आणि त्यानंतर ज्या आपल्या घरातल्या माळा होत्या ना त्याच्याने सुद्धा छान असं डेकोरेशन केलं. त्यानंतर मग जे माझ्याकडे दिवे वगैरे होते तर ते सुद्धा दिव्यांनी छान असं डेकोरेशन करून घेतलं. दरवाजाजवळ रांगोळी वगैरे काढली होती सौरवचे केळवण म्हणून. तर दोघांचं नवरदेव नवरी दोघांचं केळवण करायचं होतं, पण काय झालं ना, खूप घाई झाली आम्हाला शॉपिंगच्या दिवशी, त्याच्यामुळे मग मला ते जमलं नाही आणि मग आम्ही तर त्याच्यामुळे जमलं नाही आणि मग म्हटलं चला जाऊ द्या, होईल नंतर लग्नानंतर करेल असं.
तर आता सगळी तयारी झालेली आहे बघा, डेकोरेशन सुद्धा करून झालेलं आहे आणि अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे सगळं. तुम्हाला मी पूर्ण दाखवते कसं डेकोरेशन केलेलं आहे वगैरे. तर बघू शकता तुम्ही, दरवाजाला अशा माळा वगैरे लावलेल्या आहेत, अशा छान असं इथे सुद्धा डेकोरेशन केलेलं आहे. आणि नंतर मग केळवणाची रांगोळी काढलेली आहे आणि इथे सुद्धा वेलकमची रांगोळी काढलेली आहे. तर थोडंसं पोरांनी डिस्टर्ब करून टाकलं, ते सिम्पल पटपट डेकोरेशन केलं कारण आम्हाला स्वयंपाकसुद्धा करायचा होता. तर हे बघा इथे असं फुलांचं छान असं सजवलेलं आहे आणि इथे केळवणाचं स्लोगन्स लिहिलेले आहे. आणि आता मी स्वयंपाक काय काय केलं ते दाखवते तुम्हाला. तर बघा इथे ना भेंडीची भाजी, गाजर वगैरे कापून ठेवलेले आहे, कुरडई पापड केलेले आहे, बटाट्याची भाजीसुद्धा बनवलेली आहे, छोलेंची भाजी. तर बघा छोलेंची भाजीसुद्धा बनवलेली आहे, नंतर वरण भात वगैरे बनवलेलं होतं. तर अशा पद्धतीने स्वयंपाक केलेला आहे सिंपल पटापट. श्री तर बघा खूप छान सुंदर असं डेकोरेशन केलं आहे, कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा मला.
तर कोणाला तरी घरी पहिल्यांदाच मी केळवणासाठी बोलवलं, ते म्हणजे तो पहिला श्याम होता. तर आता श्यामचं केळवण केलं आणि ना आता आमच्या घरातलं शेवटचं लग्न आहे, तर खूप असा आनंद होता सगळ्यांनाच आणि खूप एक्साइटमेंट होती, हे करायचं आहे ते करायचं आहे असं म्हणून. आणि आता सध्या कसं झालं आहे ना, जे सोशल मीडियामुळे भरपूर असं हे सगळं फॅड चालू झालेलं आहे, म्हणजे केळवण करा, नंतर मग रास पूजन वगैरे हे सगळ्या गोष्टींचे रील्स व्हिडिओ आपण जसं बघतो मग तसं आयडिया येतात आपल्याला आणि मग त्या पद्धतीने आपण सुद्धा एन्जॉयमेंट करायचा प्रयत्न करत असतो आपल्या घरच्या कार्यक्रमांमध्ये. तर अशा पद्धतीने मग हे पायघड्या वगैरे सुद्धा त्या रेडीमेड माळा होत्या त्याच ठेवून मग पटपट केलं मी. तर म्हटलं चला शेवटचंच आहे आपल्या घरात लग्न आणि त्याची हौस आपण करणार नाही तर कोण करणार, तर म्हणून मग केळवण छान केलं. आणि ह्या गोष्टी ना छोट्या छोट्या आयुष्यभर आपल्या लक्षात राहतात. तर हे बघा, हे सगळं जे हाताने लिहिलेलं होतं मी, हे स्लोगन्स होते ते सगळे हाताने लिहिले. तर एक हाताने बनवण्यात ना वेगळीच मजा असते, रेडीमेडसुद्धा मिळतं ते बाजारात. पण काय झालं ना, मला एवढा वेळच नव्हता आणि मला वाटलंच नव्हतं की आता केळवण होईल, पण म्हटलं चला लग्नानंतरच करूया. पण मग तो येणार होता, तर म्हटलं चला आता येणारच आहे तर मग करूनच घेते असं. तर पटकन रांगोळी वगैरे काढली. तर रांगोळी तर मला काढायला खूप आवडतंच, तर रांगोळी वगैरे काढली आणि जेवढ्या माळा होत्या ना त्या पटकन इकडे तिकडे लावल्या. जसं जसं डोक्यात आलं, जसं जसं सुचलं तसं तसं आवरलं पटपट. आणि त्यानंतर आहे ना मग स्वयंपाक जो करायचा होता, तर म्हटलं चला नवरदेव आहे तर थोडंसं काहीतरी स्पेशल होऊन जाऊ दे, आणि त्याला जास्त गोड आवडतच नाही मेन म्हणजे. तर मग जे तिखट त्याला ज्या ज्या भाज्या आवडतात त्याच बनवायचा प्रयत्न केला. आणि केळवणामध्ये जे नवरदेव नवरीला आवडतं तेच आपण बनवत असतो. तर जेवण मम्मी पप्पा सगळ्यांनाच बोलवून करायचं होतं, कारण शेवटचं लग्न असल्यामुळे, पण त्यांनासुद्धा वेळ नव्हता, जमणार नव्हतं त्यांना पण. तर म्हटलं जाऊ दे आता ते नाहीत तर मग श्यामचं तरी करून घेऊया असं म्हणून मग त्याचं करून घेते पटकन. आणि एवढी घाई झाली होती ना, कारण तो येणार होता आणि लगेच शॉपिंगसाठी निघणार होता. तर जेवण करून निघण्यासाठी मग म्हटलं चला जेवढं घाईघाईत पटकन जितका स्वयंपाक होईल तेवढं केलं.
हे औक्षणाचं ताटसुद्धा रेडी आणि हे ना त्याच्या अंगावर टाकायला पाकळ्या.
तर हे बघा इथे आरतीचं छान ताट बनवलेलं इथे.
आणि बघा इथे सगळा आता मामा आतमध्ये अलंकार टाकायचे. नवरदेव मामा आहे आमचा, किती हौस आम्हाला. अरे काचा
हे बघा थांब.
Welcome नवरदेव.
एक मिनिट ते बस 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 बस.
सौरवचे केळवण नाही मी
थांब थांब थांब.
येऊ टाकरे फुलं टाकरे मामाच्या अंगावर. Welcome. बस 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 लगेच वाढूनच देते ना, पाणी देते नाही, बसून घे. आता श्यामदादा आलाय बघा केळवणासाठी आणि तयारी झालेली आहे, फक्त आता जेवण बाकी वाढायचं.
आता श्याम आला होता, मग जेवायला लगेच वाढलं, कारण त्यांना ना खूप घाई होती, तर जायचं होतं त्यांना शॉपिंगसाठी.
घे आता
तर तो बोलला की जेवण करून मग मी शॉपिंग करून डायरेक्ट तिकडच्या तिकडेच निघेल, कारण मग किती वेळ लागेल ते सांगता नव्हतं येणार. तर इथे ना औक्षण करते नवरदेवाचं आणि नवरदेव आता छान मस्त जेवणाचा आस्वाद घेईल.
मामाला खाऊ घालून जाईल.
तर जास्त काही भाऊला जेवायची एवढं काही आवड नाही, म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये ना असं जेवणावर जास्त विशेष कोणाचं प्रेम नाही, फक्त असं खायचं म्हणून खातो असं जरी म्हटलं तरी चालेल. तर बघा अशा पद्धतीचे मी मस्त मेनू बनवले होते केळवणासाठी. आणि आता इथे बघा नवरदेव भाऊ जेवायला सुरुवात करतोय आणि त्याचे मित्रमंडळीसुद्धा आलेले, तर ते सुद्धा जेवायला बसलेले.
श्याम
आणि बघा खूप छान दिसतंय ना डेकोरेशन आणि काहीतरी स्पेशल फिलिंग वाटते त्याला.
नवरदेवचे वडील आहेत खरंच काका. मग काय होय बबलून काढून फेकून दिलं ना
तर इथे बघा त्याच्यासोबत आलेले काका आणि त्याचे फ्रेंड्स, तर ते सगळेसुद्धा जेवायला बसले. आणि त्यानंतर मग आहे ना ते त्यांना मी जेवण वगैरे वाढलं. आणि मग आरवीरांशीसुद्धा चालू होतं की आम्हालासुद्धा मामाला खाऊ घालायचं आहे.
बघा. चला काका सुरुवात करा जेवायला.
तर ती नवरदेव मामा म्हणजे आता आरवला तर आरवने लग्न बघितले, पण शा रामच्या लग्नाच्या वेळेस वीर खूप छोटा होता, चार महिन्याचाच होता फक्त.
चल भाऊ जेव. आरव श्याम आरव तुला धरता नाही का बेटा? खाली बस बस खाली.
आणि आता श्याम मामाच्या लग्नात त्याला कळायला लागले जरा. तर मग आता बघा त्या मामाजवळ बसून मस्त मामाला खाऊ वगैरे घातला आणि इथे आता मामा चाललाय घरी. तर मामाचं बाच्यांवरचं प्रेम बघा आणि श्याम मामा मला जास्त आवडतो, तर त्याच्यामुळे मग श्याम मामावर विशेष प्रेम आहे. आणि आता श्याम निघतोय, तर हे वॉकरसुद्धा घेऊन चालला आहे. तर वॉकर ना माझ्यासाठी आणलं होतं, माझा पाय फ्रॅक्चर झाला होता त्यासाठी. तर आता घरातली गर्दी कमी करण्यासाठी, कारण खूप सारे कपडे वगैरे सगळं झालं होतं, तर त्यामुळे मग ते सुद्धा देऊन टाकलं आणि माझ्या बॅगा पण दिल्या. तर हा होता आजचा छान असा एक केळवणाचा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मग पुढच्या नवीन व्हिडिओ.